निलंगा नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर APN Maharashtra न्यूजकडून घेतलेल्या विशेष पाहणीमध्ये भाजपाने 2016च्या जाहीरनाम्यात केलेल्या 25 आश्वासनांपैकी 2 विकासकामे प्रत्यक्षात पूर्ण झाल्याचे आढळून आले आहे. जाहीरनामे कागदावरच राहिले की जमिनीवर उतरले, हे जनतेला दाखवण्यासाठी APN Maharashtra न्यूजने स्थळनिहाय तपासणी केली. या पाहणीत श्री निळकंठेश्वर मंदिराच्या परिसरात 2 नव्या सभागृहांची निर्मिती, पुरातन मंदिराचे जतन आणि संवर्धन ही दोन्ही कामे प्रत्यक्ष पाहणीमध्ये पूर्ण झालेली दिसून आली. यामुळे 2016च्या जाहीरनाम्यातील काही घटक खरोखरच राबवले असल्याचे सिद्ध होत आहे. APN Maharashtra news जनतेसमोर सत्य मांडण्यासाठी 25 पैकी उर्वरित कामांची देखील तपासणी करणार आहे. किती कामे झाली आणि किती अद्याप अपूर्ण आहेत हे पुढील भागांमध्ये समोर येणार आहे. त्यामुळे भाजपाने पूर्ण केलेल्या या 2 कामांचे श्रेय द्यायलाच हवे आणि पुढील तपासणीत अजून किती विकास सापडतो हे पाहणे देखील तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तोपर्यंत निलंग्यातील सत्य, तपासणी आणि निवडणूक अपडेट्स पाहत रहा फक्त APN Maharashtra न्यूजवर, कारण आम्ही सत्य दाखवतो.
नमस्कार, मी असलम झारेकर. सांगितल्याप्रमाणे मी जाहीरनामा यानी की वचननामा घेऊन भारतीय जनता पार्टीचा मी आलेलो इथं आणि इथं पहिल्याच क्रमांकावरती म्हणजे दुसऱ्या क्रमांकावरती लिहिलेलं आहे, श्री निळकंठेश्वर मंदिराचा पर्यटनाचा दर्जा वाढवून देणं आणि ग्रामीण परिसराचा विकास केला जाईल. पहा नीट बरं का, असं होऊ नये की बाबा मी मनानं सांगलो म्हणून, असं काय नाही. आणि ते घटनास्थळी आपण पाहायला बघायला आलो आहे बरं का. आता माझ्या ह्या बाजूला ज्या ही आपल्याला भक्तिनिवास दिसतंय, श्री निळकंठेश्वर मंदिर भक्तिनिवास 1, आणि माझ्या पाठीमागे श्री निळकंठेश्वर मंदिर भक्तिनिवास क्रमांक दुसरा हॉल, म्हणजे 2 भक्तिनिवास या ठिकाणी दिसतात. आता मला एक सांगायचं असं आहे की श्री निळकंठेश्वर मंदिराचा संवर्धनाचा आणि जतन संवर्धनाचा कार्यक्रम या ठिकाणी मंत्री आशिष शेलारच्या माध्यमातून ठिकाणी करण्यात आला होता. गाजावाजा पण झाला होता. परंतु अशा पद्धतीचे या ठिकाणी जे मंदिर आहे, मंदिराची कशा पद्धतीची या ठिकाणी काम चालू आहे ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पुरातन मंदिराची जतन संवर्धन या ठिकाणी पंढरपूरच्या धर्तीवरती होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचं काम पण सुरू आहे. सांगायचं तर पण एवढंच आहे, जर खरंच विकास या ठिकाणी केले आहेत किंवा करणार आहेत आणि ही जाहीरनामा आहे भारतीय जनता पार्टीचा, आणि तो दाखवण्याचा मी काम या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो. आता हा निवास आम्हाला दिसला, हा एक निवास दिसला, म्हणजे 2 निवास झाले आणि इथं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ताही ठीक या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता राहिलेला आहे जे परिसरात, आता ही जी पूर्ण मंदिराचा काम आहे जे ते पूर्ण बारकाईने या ठिकाणी पंढरपूरच्या धर्तीवरती होणार आहे. त्याच्यामुळे पुरातन मंदिर असल्यामुळे त्याचं जतन संवर्धनचा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय बारकाईनं केला जावं अशी इथं भक्तांची भाविभक्तांची विनंती आहे आणि त्यांची मागणी पण आहे. येणाऱ्या काळामध्ये हा निश्चितपणे निळकंठेश्वर श्री निळकंठेश्वर मंदिराचं जे आपण ग्रामदेवतेला म्हणतोय ते निश्चितपणे होईल अशी या या ठिकाणी आशा बाळगूया. म्हणजे आता 25मध्ये 2 कामं या ठिकाणी झालेली आहेत. म्हणजे आपण दुसरा स्टिंग ऑपरेशन या ठिकाणी करतोय. स्टिंग ऑपरेशन करण्यापेक्षा जे आरसा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. दर्ग्याचा, पिरपाशा दर्गा असेल किंवा दादापीर दर्गा असेल, हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक मानला जाणारा. आणि तुम्ही याचा इतिहास पाहिलं तर श्री निळकंठेश्वर मंदिर, दादापीर दर्गा आणि पिरपाशा दर्गा एका लाईनमध्ये दिसतात, एका लाईनमध्ये बरं का. ही मला कोण सांगितले होते की माझे गुरुवर्य स्वर्गीय दयानंद चोपणे सांगितले होते की बाबा ह्याचा जे इतिहास आहे हे अतिशय बारकाईने तू जर वाचलंस तर तुला लक्षात येईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी <coughs> सामाजिक सभागृह या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. तर आपण याही कार्यक्रमाला म्हणजे जाहीरनाम्यामध्ये 2016च्या बाळासाहेब शिंगाडे यांच्या कालावधीमध्ये किंवा कार्यकाळामध्ये जे झालेला होता हा जाहीरनाम्यामधून क्रमांक 2चा आपण या ठिकाणी जनतेच्या माध्यमातून झालंय का नाही ते दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि आता एक प्रश्न एवढंच राहिला आहे, हा श्री निळकंठेश्वर दर्जाचा जे पर्यटनाचा जे दर्जा वाढून द्यायचा असेल तर ब मधून अ का क मधून अ हे थोडं जरा मला कन्फ्यूज आहे. निश्चितपणे तो कन्फ्युजन नेते मंडळीच्या माध्यमातून निघेल ही अपेक्षा करूया. तर त्याच्यामुळे आपल्यासमोरच या मंदिर विकासाच्या जे जाहीरनामा भारतीय जनता पार्टीने दिला होता तर त्याला मी राईट करतो बरं का, राईट करतो. आणि आता काम चालू आहे आणि जतन संवर्धनाचं काम चालू आहे. पुरातन विभागाच्या माध्यमातून, अनेक अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंढरपूर धर्तीवरती तो काम होणार आहे. आणि त्याच्यामुळे अभिनंदन, 25 पैकी 2 कामं या ठिकाणी झाली आहेत. तिसरा आपण हातात घेणार आहे अजून बरेच काही मुद्दे, ते आपण पुन्हा बघूया. मी असलम दारेकर, APN Marathi न्यूजसाठी निलंगा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.